ईश्वरचंद्र विद्यासागर हे नाव नवीन पिढीतल्या किती लोकांना माहिती असेल? फक्त त्यांच्या पुढच्या पिढीतल्या लहान मुलांना कसं माहिती होईल? 18व्या शतकातलं बंगालमधले खूप मोठं नाव होतं हे. अतिशय ज्येष्ठ समाजसेवक, खूप मोठे अभ्यासक, तिथल्या पाठ्यपुस्तकांमध्ये त्यांनी खूप परिवर्तन केलं. तिथल्या भाषेमध्ये त्यांनी व्याकरण सोपं केलं. महान तत्ववेत्ते, पंडित, अत्यंत प्रेमळ, लोभस, दानशूर व्यक्तिमत्व. दोन त्यांच्या कथा छोट्या छोट्या सांगू इच्छितो. त्यातली पहिली कथा. एक लहान मुलगा होता, पण अगदीच लहान नव्हता, 8-10 वर्षांचा होता. आणि तो घरी एकदा बसला होता, तर दरवाजामध्ये एक वृद्ध बाई आली. लौकिक अर्थाने भिकारी म्हणता येईल अशी बाई आली आणि ती पैसे काही ती मागू लागली. हा पुढे गेला, तिने काहीतरी याच्याकडे मागितलं. मग हा आतमध्ये आला आणि आपल्या आईला म्हणाला, आई, बाहेर एक बाई आले आणि ती मला बेटा म्हणते आहे आणि ती मला म्हणते मला दे. आई म्हटली, ठीक आहे, जा, कडग्यामध्ये भात आहे, तांदूळ घे, पाहिजे तेवढे दे तिला. तर हा विद्यासागर म्हणाला छोटा, अगं आई, एवढासा भात देऊन तांदूळ देऊन काय होणार? तिची गरिबी आपण दूर करूया ना. असं काही देऊया ज्यामुळे तिच्याकडे पैसे येतील, ती काहीतरी उद्योग करेल, व्यवसाय करेल, तिला भीक मागावी लागणार नाही. आई म्हटली, अरे आपल्याकडे एवढं कुठे आहे द्यायला? का, तुझ्या हातामध्ये दोन सोन्याच्या बांगड्या आहेत. तो म्हटला, एक बांगडी दे एका हातातली, मी ती त्या बाईला देईन आणि मी मोठा झालो ना, पैसे कमायला लागलो ना, की तुला एकाच्या दोन बांगड्या देईन. हा मुलगा म्हणाला. त्याची आई पण त्याच्यासारखीच विचारली होती. काही क्षण असेच गेले. आईनी हातातली एक बांगडी काढली एका हातातली आणि दिली. जा म्हटली, करायचं ते कर. ही बांगडी ह्या छोट्या बालाने त्या वृद्ध महिलेला दिली. मध्ये खूप वर्ष गेली, खूप वर्ष गेली. हा मोठा झाला, शिकला, पंडित झाला, हळूहळू चांगले पैसे मिळवायला लागला. एक दिवस पटकन त्याला आठवलं, अरे आईची एक बांगडी आपण मागितली आणि ती आपण दान केली काही कळत नसताना. आज आपल्याकडे पैसे आले, आईला दोन बांगड्या घेऊन त्याचा शब्द दिला होता, आईला दोन बांगड्या घेऊन देऊया. आईकडे गेला, म्हटलं, आई आई, तू किती महान आहेस ग. अगं एवढासा होतो, अक्कल नव्हती, कळत नव्हतं आणि मी तुझ्याकडे बांगडी मागितली एका भिकारी बाईला देण्यासाठी, तू पटकन काढून दिलीस.
आई म्हटली, हो आठवलं मला. अगं आठवलं काय, तुला दररोज आठवत असेल, कारण तुझ्या हातात एक बांगडी होती जी तू मला दिली, दुसरी बांगडी माझ्या शिक्षणासाठी खर्च केली, तुझ्याकडे बांगड्या कुठे आहेत? चल तुला आता मी दोन बांगड्या घेऊन देतो. आई हसली, अरे आता माझं वय झालं, मला काय बांगड्या करायच्या? तू असं कर, ह्या कलकत्ता शहरामध्ये अनाथ मुलांसाठी, गरीब मुलांची शिक्षणाची खूप आबाळ होते आहे, कारण शाळेमध्ये कॉलेजमध्ये फीज खूप आहे, भरू शकत नाहीत गरिबांची मुलं. तर तू एक काम कर, अशी शाळा चालू कर जिथे एक रुपया सुद्धा फीज कोणाला द्यावी लागणार नाही, मोफत शिक्षण. आणि अनेक वृद्ध स्त्री पुरुष डॉक्टरकडे जाऊ शकत नाहीत, आजारी पडल्यावर उपचार करू शकत नाहीत, त्यांच्याकडे औषधाला पैसे नाहीत, डॉक्टरचे फीज द्यायला पैसे नाहीत, एक मोफत इस्पितळ चालू कर. ह्या दोन गोष्टी तू केल्यास ना मी सुखाने राम म्हणेन. आणि यांनी त्या दोन्ही गोष्टी पुढच्या आयुष्यात पूर्ण केल्या. उत्तम शाळा महाविद्यालय सुरू केलं आणि एक हॉस्पिटल सुरू केलं की जे पूर्णपणे मोफत होतं. तर आपण लहान मुलांना अशा कथा सांगितल्या पाहिजे. आणि दान हे काही मोठ्यानेच करायचं असं नाही, लहानात लहान सुद्धा दान करू शकतो. मध्ये मी एक कथा सांगितली होती बुद्धाची, की ते जात असताना एका मुलीने त्यांना हातावर धूळ दिली. एक मुलगी त्यांना भीक नाही म्हणाली देणार, काही नाही मॅडम म्हटली. तर ते शिष्याला म्हणाले, थांब तू इथेच, मी जातो मागायला. म्हटले मुली, ती म्हटली आमच्याकडे काय नाही. अरे अंगणामध्ये धूळ आहे म्हणाले, ती धूळ घे आणि माझ्या हातावर दे. धूळ हातावर दिली, झोळीत टाकली, चालायला लागले. संन्याशाने विचारलं त्यांच्या, अरे हे तुम्ही काय केलं, धूळ कशासाठी घेतली? मी एवढ्यासाठी धूळ घेतली की तिची देण्याची सवय जिवंत राहावी. आज तिच्याकडे काही नाही म्हणून ती काही देत नाही, पण तिच्याकडे जेव्हा येईल तेव्हा तिची देण्याची वृत्ती राहायला हवे की नको? देण्याचा संस्कार तिच्यावर राहायला पाहिजे की नको? म्हणून मी धूळ घेतली. तसा देण्याचा संस्कार आपल्या घरातल्या मुलांमध्ये व्हावा म्हणून या छान छान कथा त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. नमस्कार. Sheth Goshala, Ratnagiri Mandangad, शेठ कोकण विश्व रत्नागिरी मंडणगडमधून मी सचिन शेठ. गोशाळेमध्ये छान छान पंचगव्य उत्पादनं बनतात, जरूर जरूर ती मागवा. त्या उत्पादनांच्या विक्रीमधून येणारा महसूल, ते सुंदर सुंदर उत्पादनं जसे आपल्या घराला उपयोगी पडतील आपल्याला, तसेच ही गोशाळा परिवार चालण्यासाठी उपयुक्त ठरेल. नमस्कार. जय गोमाता, वंदे मातरम. एक मुखाने बोलूया, भारत माता की जय.
जय.